अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तर तुम्ही सगळेजण खूप व्हिडिओची वाट पाहत आहात. दत्त जयंतीनंतर आपला व्हिडिओ आला नाही, तब्बल 10 ते 12 दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, कारण ही तसेच होते. दत्त जयंतीनंतर 1-2 दिवस काही सेवा राहिल्या होत्या, त्या सेवा करत होते आणि नंतर मग घरी लग्नकार्यसुद्धा होते, तर त्यामध्ये एक 5-6 दिवस गेले, पाहुणे वगैरे आले होते, त्यामुळे मला व्हिडिओ शेअर करता आले नाही. आणि नंतर झालं असं की दत्त जयंतीच्या आधीपासून तर दत्त जयंतीचे सुद्धा आपले संतती प्राप्तीसाठीचे जे काही व्हिडिओ आहेत आधीचे किंवा आत्ताचे, ते खूप खूप व्हायरल होत आहेत. आधीचे सुद्धा व्हिडिओंवरती दररोज एक 20 ते 25 कमेंट्स येत आहेत की ताई आम्हाला मुलगा आहे, आम्हाला आता मुलगी हवी आहे किंवा आम्हाला मूलबाळच नाही आहे, आम्हाला सेवा सांगा, स्वामींकडून आम्हाला छान सेवा द्या. तर संतती प्राप्तीसाठी मी नेहमीच व्हिडिओ टाकते आणि असं काही ठरवलं नव्हतं की मी फक्त संतती प्राप्तीसाठीच व्हिडिओ शेअर करेल. व्हिडिओ फक्त स्वामींच्या सेवा शेअर करायच्या होत्या, म्हणजे ज्या मी स्वतः करत आलेली आहे, मला अनुभव आलेली आहे. तब्बल मी स्वामींच्या सेवेत एक 11 वर्षापासून आहे आणि मी या 5 वर्षात खरंच मनापासून, कोरोनाच्या काळापासून मी खूप मनापासून महाराजांच्या सेवा करत आहे, महाराज करून घेत आहेत आणि खरंच मला म्हणजे महाराज काय आहेत हे या 5 वर्षात समजले आणि खूप जणांना अनुभव येत आहे. आणि अशा सेवा शेअर करताना एक आपला संतती प्राप्तीचा व्हिडिओ शेअर झाला, त्याच व्हिडिओला जास्त कमेंट व्ह्यूज येत असतात आणि मग फक्त मला तोच कंटेंट कंटिन्यू करावा असं अजिबात वाटत नाही. कारण मी जर तुम्हाला संततीचे काही व्हिडिओ असतील, म्हणजे जर तुम्हाला अडचण आहे, तुम्हाला हे दुःख आहे, तुमच्या आयुष्यात मूलबाळ नाही आहे, तर ते मी व्हिडिओ नक्की शेअर करेल. तशा सेवा असतील तर रोज मी तसं काही सांगू शकत नाही, म्हणून मला या 10 दिवसात अजिबात इच्छाच झाली नाही कुठला व्हिडिओ शेअर करावा, कारण मला खरंच खूप आवडतं तुमच्याशी नव्याने काहीतरी स्वामींची सेवा शेअर करायला खूप आवडतं. आणि आता कंटिन्यू यापुढे मी असंच करेल. हे नवीन वर्ष जे येणार आहे याची आपल्याला खरंच चांगली सुरुवात करायची, कारण मी तुम्हाला माझा 2024चा अनुभव नक्की सांगेल. कारण 2024मध्ये मी खूप काही जानेवारी महिन्यापासून सेवा सुरू केल्या होत्या आणि 6 महिने त्या सेवा झाल्यानंतर 6 महिन्याने मला जूनपासूनच खूप सुंदर अनुभव आलेला आहे, यापुढेही येत आहेत. आणि ते अनुभव काय आहेत हे मी नाही लगेच तुम्हाला सांगणार, पण चला हे मी बाकी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ शेअर करेल. सध्या तर आता वर्षातील आपली ही शेवटची अमावस्या आहे, म्हणजे इंग्रजी वर्षातील शेवटची अमावस्या आहे, मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि सोमवारी आहे, त्यामुळे सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या खूप सुंदर असा योग आहे. तर अमावस्या प्रारंभ होत आहे 30 डिसेंबरला सोमवारी पहाटे 4:02, त्यामुळे त्या दिवशी दिवसभर अमावस्या आहे. आणि मंगळवारी 31 डिसेंबरला अमावस्या संपणार आहे पहाटे 3:57, म्हणजे सोमवारी दिवसभर अमावस्येचा काळ असणार आहे. आणि अमावस्या आली की खूप जणांना वेगवेगळा त्रास होतो. आता तुम्ही म्हणाल आपण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, मी स्वतः खूप अनुभव घेतलेले आहेत. तर अमावस्येला वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा निसर्गामध्ये काही बदल घडत असतात, त्यामुळे सुद्धा मग आपल्यालाही त्रास जाणवतात. त्याचबरोबर बऱ्याच घरांमध्ये वेगवेगळे त्रास होतात. जर कोणी तुम्हाला बाहेर काही व्यक्तीने करणे बाधा असं काही केलं असेल, एखाद्याची वाईट नजर असेल, अमावस्या जवळ आली की 8 दिवसांपासून 4 दिवसापासून काही जणांना खूप वेगवेगळे त्रास होतात. तर या सगळ्या त्रासातून पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या घरात या आवर्जून 7 गोष्टी करा. 7पेक्षा जास्त इथे मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, ज्या मी नियमित अमावस्येला करत असते. 1 रुपयाही खर्च न करता या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात आधी तर आपल्याला अमावस्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे. पहाटे लवकर उठून आपली आंघोळ वगैरे करून या दिवशी आपल्याला घरातील जाळ्या जळमटेही काढून घ्यायची आहेत. हे तुम्ही आदल्या दिवशी जरी काढून घेतले तरीसुद्धा चालेल. अमावस्येच्या दिवशी आंघोळ झाल्याबरोबर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर बघा, तांब्याचंच तांब्या घ्या, जो देवपूजेला वापरतो, त्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. आणि अमावस्येच्या दिवशी उपाय करतोय म्हणून यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, एक लाल फूल टाकायचं आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्या टेरेसवरती जाऊन आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता तुमच्याकडे अशी सोय नसेल तर तुम्ही गॅलरीमधून सुद्धा देऊ शकता, पण सूर्याला अर्घ्य देताना आपण सूर्यदेवाकडे पाहतो तर त्यावेळी पाहून देवाला प्रार्थना करायची आहे. आणि मीही माझ्या पितृ दोषासाठी सेवा करत आहे. सूर्यदेवा हे तुम्हाला अर्घ्य देत आहे, त्याचा स्वीकार करा. त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, म्हणजे थोडंसं पूर्वे आणि दक्षिण असं या पद्धतीने पाहून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. जर गॅलरीत देत असाल आणि खाली जर म्हणजे बघा, खाली एक भांडं घ्या, त्या भांड्यातच हे पाणी पडलं पाहिजे. म्हणजे काय होईल की आपल्या पायाखाली हे पाणी आपण ओलांडायचं नाही आहे त्यामुळे. आणि नंतर हे पाणी तुम्ही एखाद्या आउटसाईडला टाकून दिलं तरी चालेल, शक्यतो पायाखाली येऊ देऊ नका. तर हे पहिलं आपलं काम झालं, खूप महत्त्वाची सेवा आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे आपल्याला या दिवशी न चुकता पंचमहायज्ञ करायचा आहे. खूप आपल्याला काम असतं म्हणून आपण दररोज पंचमहायज्ञ होत नाही. ज्यांच्याकडून दररोज होत नाही त्यांनी आवर्जून अमावस्येला करा आणि ज्यांच्याकडून दररोज होत आहे त्यांनीसुद्धा अमावस्येला करा. कारण अमावस्येला जर पंचमहायज्ञ किंवा ह्या ज्या सांगणाऱ्या सेवा आहेत या केल्या 100% याचा अनुभव येतो. कारण अमावस्या हा दिवसच एवढा पॉवरफुल असतो. आपण जास्त वाईट शक्ती आपल्याकडे आकृष्ट होत असतात, त्यामुळे आपण जर जास्तीत जास्त पॉझिटिव्ह गोष्टी केल्या तर घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात तयार होते, आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. तुम्ही सेवा या अमावस्येला करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय काय अनुभव आले. 100% अनुभव येतात. आता पंचमहायज्ञमध्ये तुम्हाला माहीत आहे, सगळ्यात आधी आपल्याला गॅसवरती एका कागदला थोडा तूप लावायचे आणि तो कागद पेटवायचा आहे आणि ते एक आपलं यज्ञ झालं. त्यानंतर थोडीशी मुंग्यांना साखर ठेवायची आहे. त्याचबरोबर कावळ्याला छतावर किंवा आपल्या कंपाऊंडच्या बाहेर कावळ्याच्या नावाने एक घास अन्न ठेवायचं आहे. बिस्किट ठेवलं तरीसुद्धा चालेल, भात करून ठेवला तर अतिउत्तम. किंवा मग दुपारच्या वेळी तुम्ही छतावर एक वाटीभर दही भात ठेवू शकता. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. गाईला या दिवशी घास खाऊ घाला, एखाद्या व्यक्तीला चहा पाणी किंवा लहान मुलाला चॉकलेट देऊ शकता. या पद्धतीने पंचमहायज्ञ करायचा आहे. पंचमहायज्ञ कसे करावे, काय करावे यावर मी डिटेल्स खूप वेळा तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, त्यानुसार तुम्ही करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, जसं तुम्ही इथे व्हिडिओमध्ये आधी पाहिलेलं आहे. तर आता उंबरठा लेपन करताना सगळ्यात आधी उंबरठा गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला उंबरठ्याला लेपन करण्यासाठी जास्त प्रमाणात हळद घ्यायची आहे, 3 ते 4 चमचे, आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं आंबट दही टाकायचं आहे आणि याची खूप छान पेस्ट करायची आहे, जरा पातळसर. आणि हे जे काही लेपन आहे हे उंबरठ्याला छान द्यायचं आहे. त्यानंतर यावरती तुम्हाला 8 किंवा 11 लाल कुंकवाचे टिपके द्यायचे आहेत, जे तुम्ही आधी व्हिडिओत पाहिलेलं आहे त्या पद्धतीने. आणि दोन्ही साईडला 2 स्वस्तिक काढायचे आहेत. मधोमध स्वस्तिक काढू शकता, पण काय होतं आपण ओलांडतो ना, त्यामुळे पायसुद्धा पडतो बऱ्याचदा, तर त्यामुळे साईडला 2 स्वस्तिक काढून घ्यायचे. तर तुम्ही सुद्धा इथे पाहिलेले आहेत मी कशा पद्धतीने हळदीचं लेपन केलेलं आहे, स्वस्तिक काढलेले आहेत. आणि जर तुमच्याकडे लक्ष्मीचे पाऊल नसतील उंबऱ्याला म्हणजे चिटकवलेले, तर तुम्ही आवर्जून तसे चिटकून घ्या, त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास होत असतो. पण त्याच्यावरती आपला पाय पडू नये अशा ठिकाणी एक साईडला तुम्ही लावू शकता. इथे तुम्ही बघू शकता हळदीचं लेपन केलेलं आहे. आणि एक लिंबू घ्यायचा आहे, या लिंबाचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. तर हे लिंबू तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेर उभे राहून हातामध्ये घ्यायचं, 7 वेळा ते दारावरून उतरून घ्यायचं आहे. पुन्हा त्याचे अशा पद्धतीने मधोमध 2 भाग करायचे आहेत आणि दोन्ही कोपऱ्यांमध्ये बाहेरच्या साईडने, उंबऱ्यावर बाहेरच्या साईडने तुम्हाला हे लिंबू ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने यावरती हळदी आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता हा उपाय खूप महत्त्वाचा आहे, हे तुम्ही फक्त अमावस्येला करू शकता. एरवी आपण हळदीचं लेपन करतो तेव्हा नाही करण्याची गरज, पण दर अमावस्येला पौर्णिमेला हे करत जा. मी स्वतः करते आणि याचे खूप पॉझिटिव्ह असे बदल आहेत, खूप छान याने तुम्हाला अनुभव येतील. आणि मी सुद्धा प्रथम जेव्हा केलं ना, एक वर्ष झालं मी आता हे असा लिंबाचा उपाय करत आहे आणि मी या वर्षात खूप छान अनुभव घेतले, म्हणून आता तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करते. तर त्यानंतर मी छानशी रांगोळी वगैरे काढून घेतली, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि फुलं नसल्यामुळे मी फुलं ठेवले नाहीत. शक्यतो फुलं ठेवले तरी साईडला ठेवत जा, कारण आपल्याला ते पुन्हा ओलांडलं गेलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपली उंबरठा लेपन झालेलं आहे. मी धूपदीप दाखवून घेतलेला आहे.
या पूजेने मला तरी खूप खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते. घरामध्ये सुद्धा खूप छान एक वातावरण राहतं. आता ही झाली सकाळची एक सेवा. त्यानंतर आंघोळ केल्याबरोबर आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे पितृस्तुती स्तोत्र. या दिवशी आवर्जून तुम्हाला ते पठण करायचं आहे. यामुळे पितृदोषातून खरंच 99% सुटका होत असते आणि नेहमीच तर करायला पाहिजे, पण आता दररोज होत नाही ना, त्यामुळे अमावस्या आणि शनिवारी आवर्जून पितृस्तुती स्तोत्र तुम्हाला वाचन करायचे. वाचनासाठी 4 मिनिटे वेळ लागतो. मी स्वतः ही सेवा दर अमावस्या आणि शनिवारी रेग्युलर करते. आता या सेवा केल्याने काय होईल, पितृदोषातून सुटका होते. म्हणजेच काय, अडलेली कामे तुमचे मार्गी लागतात. जे काही तुमच्या अडचणी आहेत ना संतती प्राप्तीच्या, त्या 100% पितृदोषामुळेच तुमच्या मागे लागलेल्या आहेत. म्हणजे काय, मूलबाळ होत नाहीये, मुलगा होत नाहीये, किंवा म्हणजे बऱ्याच घरात मुलीच असतात, हे सगळं पितृदोषामुळे होत असतं. कारण आपण काही बुडीत घरचं खात असतो किंवा आपण ज्या कुळात जन्माला आलो ते आपले आधीचे पूर्वज जर इतर वतनावर आले असतील तर असाही पितृदोष असतो. पितृदोषावरती डिटेल्स माहिती तुम्हाला मी शेअर करेल. खूप कमेंट्स असतात आणि याबद्दल खरंच एक जास्त अभ्यास झालेला आहे, कारण आम्हालासुद्धा पितृदोष खूप प्रमाणात आहे. पण सेवेमुळेच खरंच या पितृदोषातून छान मला अनुभव येत आहेत. तर बघा, सायंकाळच्या वेळीसुद्धा आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो असा की पिवळी मोहरी घ्यायची आहे. सायंकाळी बरोबर 6 ते 7च्या मध्येच हा उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे हातामध्ये, त्या मोहरीकडे बघून तुम्हाला तुमच्या मागची साडेसाती, जे काही विघ्न आहे, जे काही तुम्हाला त्रास आहे ते सांगायचे आहेत. आणि नित्यसेवा ही जे काही ग्रंथ आहे यामध्ये कालभैरव अष्टकम आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा यूट्यूबला लावून देऊ शकता. 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि हे करताना धूप दीप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी काही दक्षिण दिशा आहे या दिशेकडे तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि ह्या ज्या हातातील मोहऱ्या आहेत ना, आपल्या घरातील प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक दोन दोन ही मोहरी टाकायची आहे. म्हणजे काय होतं, कालभैरव अष्टक हे स्तोत्र खूप प्रभावी आहे. इडा पिडा, करणी बाधा, भूत बाधा या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, याला एक नियंत्रणात आणतं. त्यामुळे ही सेवा आवर्जून करा आणि ही अमावस्या विशेष आहे, सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे हा उपाय न चुकता करा. सायंकाळी प्रदोष काळातच हा उपाय करायचा आहे. ही सेवा झाल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तुळशीमध्ये एक दिवा लावायचा आहे आणि दुसरा दिवा लावायचा आहे पितरांसाठी, तो दक्षिण दिशेकडे तोंड करून. हा दिवा तुम्हाला 6 ते 6:30 या वेळेत लावायचा आहे. मग तुम्ही कालभैरव अष्टकमची सेवा करण्याआधीसुद्धा हा दिवा लावू शकता. कारण काय होतं, आपले जे काही पितर आहेत, पूर्वज आहेत, हे धर्तीवरती अमावस्येच्या दिवशी येत असतात.
आणि त्यांची जाण्याची वेळ असते प्रदोष काळामध्ये एक 6 ते 7च्या दरम्यान ते जात असतात, अगदी 8 वाजेपर्यंत. या वेळेमध्ये तुम्हाला असा एक पितरांसाठी दिवा लावायचा आहे. पण दिव्यामध्ये जी वात असेल ना ती मधोमध नसावी, एक साईडला जी वात करता येईल असा दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्याची वातेची दिशा दक्षिण दिशेकडे करायची आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. प्रवेशद्वार जे आहे त्याच्या समोर लावा. आता ज्यांच्याकडे गॅलरी वगैरे असेल त्यांनी तशा एक साईडला जरी लावला तरीसुद्धा चालेल. दिवा लावताना कोणाला बोलायचं नाही शेजारी पाजारी. एक तुम्ही तिथे धूपसुद्धा लावा, कारण धूप आणि दिवा लावला की आपले पितर आपल्यावरती खरंच खूप खुश होतात आणि त्यांना असं वाटतं की त्यांच्यासाठी आपण काहीतरी सेवा केलेली आहे, त्यामुळे ते आशीर्वाद देऊन जातात आणि आपल्याला खरंच मग पुन्हा असा कसला त्रास होत नाही. आणि अशा सेवा जर तुमच्याकडून कंटिन्यू अमावस्येला झाल्या तर तुम्हाला अजिबात पितरांचा कुठलाच दोष लागणार नाही किंवा त्रास होणार नाही. त्याचबरोबर प्रत्येकाने या दिवशी उपवास करायचा आहे. तर अमावस्या व्रत कसं करावं हे मी तुम्हाला आता नवीन वर्षातील पहिल्या अमावस्येपासून नक्कीच सांगेल. तर अमावस्येला उपवास करा. संध्याकाळी आपल्याला 3 नैवेद्य करायचे आहेत आणि या 3 नैवेद्यांची पूजा करून एक नैवेद्य आपल्या स्वतःला घ्यायचा आहे, एक आपल्या पितरांना छतावर ठेवायचा आहे, एक गाईला चारायचा आहे. या पद्धतीने तुम्ही यावेळीसुद्धा हा उपाय आवर्जून करा. यामुळे तुमच्या घरातील वादविवाद कमी होतील. पतीपत्नीमध्ये जर सतत भांडणतंटे होत असतील, काही कारण नसताना सुद्धा बऱ्याच घरामध्ये वादविवाद होतात, हे खरंच सगळं तुमचं दूर होईल. त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक अडचण आहे, घरामध्ये भरभराट होत नाहीये, तर जे काही काम करताय ना त्यामध्ये यश येईल किंवा तुमची जास्तीत जास्त प्रगती होईल. यासाठी फक्त तुम्हाला काही पितरांच्या सेवा असतात त्या करायला हव्यात. तर भक्त हो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे असतंच. जेव्हा सुख येतं तेव्हा आपण असं कधीच म्हणत नाही की माझ्याच वाट्याला का सुख, पण जेव्हा दुःख येतं तेव्हा आपण प्रत्येकजण म्हणत असतो की माझ्याच वाट्याला का दुःख. आणि हे आपण फक्त देवालाच विचारत असतो, का रे देवा आम्हाला दुःख दिलं. जेव्हा सुख येतं तेव्हा काहीच विचार नसतो. म्हणूनच आपल्या आयुष्यात कायम सुख यावं आणि ते टिकून राहावं म्हणून आपल्याला आपले गुरुदत्त स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. ज्या काही पौर्णिमा, अमावस्या, इतर येणारे जे शुभ दिवस असतात अशा दिवशी काही वेगवेगळ्या सेवा असतात, त्या सेवा करा. आणि या सेवेतूनच आपल्याला आपले देव जे म्हणजे गुरु आहेत ते आपलं प्रारब्ध जे आहे ना ते कमी करतात. जरी दुःख असेल तरी ते सुद्धा कमी होत असतं. आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ रेग्युलर येत नाही त्याचं कारण की फक्त संतती प्राप्तीसाठी व्हिडिओ शेअर करायला मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं आणि इतरसुद्धा व्हिडिओंना आपल्या व्ह्यूज वगैरे येतात, पण संतती प्राप्तीचे व्हिडिओ आपले भयान व्हायरल होतात, खूप कमेंट्स असतात.
आणि त्या वाचून मला खरंच खूप दुःखसुद्धा होतं, कारण खूप दुःखी ताई आहेत आणि त्या विनंती करतात. तर आता नवीन वर्षातील काही सेवा आहेत, म्हणजेच 1 जानेवारी 2025ला आता लवकरच सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षाच्या तुम्हाला आधीच शुभेच्छा देते. नवीन वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना एक संकल्प करायचा आहे, आपल्याला जास्तीत जास्त स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. कारण तुम्हाला एक सांगते, जो स्वामींची मनापासून सेवा करेल आणि महाराजांच्या वचनावर चालण्याचा प्रयत्न करेल त्याच्या आयुष्यात दुःख कधीच राहणार नाही. आणि आपल्या चॅनलला आता 2 वर्ष होतील, कारण 1 जानेवारी 2023ला आपण चॅनलची सुरुवात केली होती. आता 24 संपून 25 स्टार्ट होणार आहे. तर या 2 वर्षामध्ये खूप सगळ्या ताई मला इथे भेटलेल्या आहेत, नव्याने खूप छान सगळेजण जोडत चाललेले आहेत. आणि जे काही नवीन चॅनल सुरुवात केली तेव्हापासून ज्यांच्या कमेंट्स येतात त्या ताईंच्या आजही कमेंट्स असतात, खूप छान छान ते विचारत असतात. खूप सगळे दादासुद्धा आहेत आणि मी नेहमी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करते. जरी नाही व्हिडिओ शेअर करता आला तरी मी कमेंट्समध्ये तरी तुम्हाला महत्त्वाची माहिती नक्की सांगत असते. यापुढे मी तुम्हाला स्वामींच्या जास्तीत जास्त सेवा, त्याचबरोबर तुमच्या कमेंटनुसार म्हणजे तुमचे काही प्रश्न आहेत, दुःख आहे त्यानुसार जास्तीत जास्त सेवा शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हा सर्वांची अशीच कायम साथ असू देत. आता 10 दिवस व्हिडिओ शेअर केले नाही तर मला चुकल्यासारखं वाटतंय. म्हणजे काय की कमेंट्स आल्या की अगदी तुम्हाला भेटल्यासारखं वाटतं. आणि खूप ताई आहेत की नेहमीच कमेंट्स करतात, ताई व्हिडिओ आला नाही, आम्हालासुद्धा आठवण येते, किंवा नवीन व्हिडिओ ऐकायची एक तुम्हाला उत्सुकता असते. तर तुमची ही उत्सुकता अशीच कायम राहू देत आणि मी सुद्धा यापुढे कंटिन्यू तुम्हाला वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ शेअर करेल, ज्यामधून तुम्हाला 100% अनुभव येईल. तर सगळ्या ताईंनो, ही अमावस्येची सेवा आवर्जून करा, खरंच खूप प्रभावी आहे. मी स्वतः करते म्हणून तुम्हाला कळकळीने सांगते. आणि इथे कुठलाच व्हिडिओ इतरांचा ऐकून सांगितला जात नाही, ज्यामुळे आपल्याला अनुभव येतील असेच मी व्हिडिओ शेअर करत असते. तर ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय असे लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी आई चरणी आणि भगवान शंकरांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.